मित्रांनो, आयुष्यात जर चाणक्याची धोरण वापरली तर एखाद्या व्यक्तीला त्याच्या कामात कधीच अपयश येऊ शकत नाही. चाणक्याने पैशासंदर्भातही काही नियम दिले आहेत. तर आचार्य चाणक्य यांनी रचलेल्या चाणक्य नीती ग्रंथ जीवनासंबंधी सर्व समस्यांचं निवारण करतो. असं मानलं जातं की आयुष्यात जर चाणक्याची धोरण वापरली तर एखाद्या व्यक्तीला त्याच्या कामात कधीच अपयश येऊ शकत नाही. चाणक्यांनी पैशासंदर्भातही काही नियम दिले आहेत. तर ते नियम कोणते आहेत आज आपण या व्हिडिओद्वारे पाहूया. चाणक्यांनी दिलेल्या नीतीनुसार अहंकाराचं मोठं कारण म्हणजे अधिक पैसे आहेत. भगवान श्रीकृष्णांनीही अहंकाराबद्दल अर्जुनाला सांगितलं की अहंकार माणसाला सर्व नाशाकडे नेतो. संपत्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या जीवनाची आवश्यकता पूर्ण करणे होय. श्रीमंतीची देवी म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी चंचल स्वभावाची आहेत. ती कधीही एकाच ठिकाणी राहत नाही. जर आई लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपत्ती प्राप्त झाली असेल तर ते पैसे व्यर्थ घालवू नयेत. पैशाचा चुकीच्या पद्धतीने वापर करू नका. चाणक्याच्या म्हणण्यानुसार ज्या व्यक्तीने पैशाची बचत केली आणि अनावश्यक गोष्टीवर पैसा खर्च केला नाही अशा व्यक्तीला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. प्रत्येक व्यक्तीने पैशाची बचत केली पाहिजे, कारण आपल्या कठीण काळांमध्ये पैशाच आपल्या मित्र असतो. जेव्हा एखादी वाईट वेळ येते तेव्हा आपले निकटचे मित्र देखील निघून जातात, पण अशा वेळी पैसा कामाला येतो. एखाद्याचे नुकसान करण्यासाठी पैशाचा वापर करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशाचा वापर नेहमी शुभ कार्यात करा. कोणालाही इजा करण्यासाठी कधीही पैशाचा वापर करू नका. आई लक्ष्मी अशा लोकांवर रागावते आणि आयुष्यात खूप त्रास सहन करावा लागतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.